आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी शहर महानगरपालिका पथविक्रेता समितीच्या शासकीय सदस्यपदी सामाजिक कार्यकर्ते तथा यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे पदाधिकारी प्राध्यापक रामेश्वर आवरगंड यांची निवड करण्यात आली आहे. समितीचे अध्यक्ष व परभणी शहर महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी त्यांची नुकतीच निवड करत त्यांना निवडीचे पत्र दिले आहे. या समितीचे सदस्य म्हणून परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मनोहर बिडकर, महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत या आहेत. सामाजिक कार्यातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांची ही निवड करण्यात आली आहे. या पदाच्या माध्यमातून पथविक्रेते यांचे प्रश्न सोडविण्यासाठी अतिशय महत्त्वाचे पद हे मानले जाते. या निवडीबद्दल अठ्ठावीस डिसेंबर रोजी हॉटेल अतिथी येथे विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने गौतम भराडे व प्राध्यापक राम रामेश्वर आवरगंड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पदाधिकारी म्हणाले की सामाजिक कार्यात उत्कृष्ट कार्य करत असणाऱ्या कार्यकर्त्यांना हे पद देऊन योग्य व्यक्तींचा हा सन्मान केला गेला आहे. पथविक्रेता यांच्या अडीअडचणी व विविध प्रश्न सोडविण्यासाठी या पदाच्या माध्यमातून खूप मदत होणार आहे, असे म्हणत या दोघांनाही उपस्थित सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी नगरसेवक राजू शिंदे, माजी नगरसेवक पंजाब पतंगे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य शंकरराव भागवत, संजय कदम, सुदामराव तुपुसमुद्रे, सचिन पाचपुंजे, मिलिंद घुसळे, उमेश शेळके, सय्यद असलम, सुरेश काळे, ॲडव्होकेट विजय काळे, महेंद्र दांडगे, किरण लोखंडे आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
परभणी शहर महानगरपालिकेतर्फे नगरपथ विक्रेते यांची समिती गठीत केली जाते. मागील कित्येक वर्षापासून ही समिती गठीत केलेली नव्हती. मी सर्वप्रथम आयुक्त यांचं, धैर्यशील जाधव साहेबांचं मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मनावर घेऊन ही समिती गठीत केली. ही नगरपथ विक्रेते म्हणजे जे आपण हॉकर्स आहेत, ज्याच्यामध्ये भाजी विक्रेते असतील, नाश्तेवाले, जे बी काही आपल्या फुटपाथवर आपला स्टॉल लावतात किंवा हातगाडे असतील, त्यांना नियम लावणं, त्यांच्यासाठी चांगली योग्य जागा उपलब्ध करून देणं, शासनाच्या काही त्यांना काही असेल सुविधा त्या देणं, शिस्त लावणं, जेणेकरून नागरिकांनाही त्रास होऊ नये, त्यासाठी ही समिती गठीत केलेली आहे. आणि प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी जे स्वीकृत सदस्य म्हणून आपण जे महापालिकेतर्फे जातात, त्यामध्ये आमचे मित्र गौतमदादा भालेराव यांची एक निवड, भराडे सॉरी गौतमदादा भराडे साहेबांची एक निवड या ठिकाणी केलेली आहे आणि प्राध्यापक रामेश्वर आवरगंड सर यांची निवड या ठिकाणी आयुक्त साहेबांनी केलेली आहे. या समितीचे अध्यक्ष म्हणून या महापालिकेचे आयुक्त असतात धैर्यशील जाधव साहेब आणि या सदस्यामध्ये आपले जिल्हा पोलीस अधीक्षक परदेशी साहेब, तसेच या ठिकाणी आपल्या आरोग्य विभागाच्या ज्या अधिकारी आहेत महापालिकेच्या त्या असतात. हे म्हणजे समिती फार मोठी आहे, याच्यामध्ये एक चांगलं काम करण्यासाठी दोघांना वाव आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच हे हॉकर्ससाठी एक चांगलं कार्य आणि नागरिकांना बी त्रास होऊ नये अशाही चांगल्या कामासाठी हे प्रयत्न करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
महापालिकेच्या पथविक्रेता समितीवर स सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात कार्य करणारे आमचे मित्र गौतमदादा भराडे तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणारे प्राध्यापक आवरगंड सर यांची जी निवड झाली आहे ती निश्चितच अतिशय योग्य निवड झालेली आहे. आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
हॉकरसारखे
नाही, अशी ही जी गौतमदादा भराडे व आवरगंड सर यांची जी नियुक्ती झालेली आहे त्यामुळे निश्चितच जे फळविक्रेते, हॉकर्स व जे जे पण कोणी रोजमजुरी करणारे जे सर्वसामान्य जे आहेत त्यांना निश्चितच विविध शासकीय योजनांचा या ठिकाणी फायदा होईल.
सर्वसामान्य जे आहेत.
महापालिकेतर्फे व रा राज्य शासनातर्फे जेही उपक्रम शासनातर्फे त्यांच्यासाठी राबविले जातील तर यांच्यामार्फत त्यांच्यासाठी ते फायदेशीर ठरतील. या निवडीबद्दल मा माझ्या व सर्व माझ्या मित्र मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक या ठिकाणी शुभेच्छा देतो व पुढील भविष्यासाठी पण त्यांना त्यांचं हार्दिक अभिनंदन.
गौतमदादा भराडे व तसेच प्राध्यापक आवरगंड सर यांची जे महापालिकेचे कालच आयुक्त <clears throat> Dhairyasheel Jadhav साहेब यांच्या समितीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या समितीत गठीत काल झालेल्या समितीमध्ये यांची जे निवड झाली आमच्या मित्रांची, खरोखरच योग्य निवड केली. सामाजिक आणि राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रामध्ये हे दोन्ही व्यक्ती सातत्यानं ग्राउंडवर जाऊन काम करत असतात. विविध योजनांचा, शासकीय योजनांचा सामान्य नागरिकापर्यंत ते लाभ देत असतात आणि अशाच वेळेमध्ये त्यांची नियुक्ती केली. खरोखरच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या सहकाऱ्यांना ही जी नियुक्ती केली आणि मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो की जे कोणी परभणीमधले फुटपाथवर जे कोणी विक्रेते असतात त्यांना शासनाचे जे दहा हजारापासून तर दीड लाखापर्यंत केंद्राचे व राज्याच्या अशा विविध योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेऊन देतात अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि
परभणी महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव साहेब यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या तरुणाला या नगर पथविक्रेता फेरीवाले जे आहेत हॉकर्स यांच्या शासकीय समितीच्या सदस्यपदी माझी नियुक्ती केली. या नियुक्तीच्या माध्यमातून जे तरुण आहे परभणी शहरातील, ज्यांना की सुशिक्षित बेरोजगार आहेत, असे या हॉकर्स त्या छोट्या छोट्या व्यवसायाच्या माध्यमातून परभणी शहरात व्यवसाय करतात. या व्यवसाय करीत असताना त्यांच्यासमोर भरपूर समस्या असतात. या समस्या सोडविण्याचं काम मी महानगरपालिकेच्या वतीनं करण्याचा प्रयत्न करील आणि येणाऱ्या ज्या बैठकमध्ये आहेत महानगर पथविक्रेता हॉकर्ससाठी परभणी शहरामध्ये जागा उपलब्ध नाहीत, त्या जागा उपलब्ध करून देण्याचं काम मी महानगरपालिकेला या आमच्या सदस्याच्या माध्यमातून, मी गौतम भराडे असतील, मी असतील किंवा आद अदर्स जे असतील आमच्या सदस्य यांच्या माध्यमातून सर्व समस्या परभणी एक परभणी स्वच्छ परभणी सुंदर परभणी करण्याच्या दृष्टिकोनातून जे व्यव आपले व्यावसायिक आहेत, जे परभणीला चांगलं सुंदर रूप देऊ शकतात, यांच्या ज्या काही समस्या असतात त्या सर्व समस्या सोडवण्याचं काम आम्ही आमच्या या या जे पद आहे या पदाच्या माध्यमातून करून या पदाला न्याय देण्याचं काम त्वरित करू. या नियुक्तीच्या वतीनं ज्यांनी आमचा मान सन्मान करून ते स्वागत केलं या सर्व मित्रमंडळाचे मी आमच्या या सत्काराच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
निवडीबद्दल ज्या मित्राने आमचा इथं सत्कार केला, मी सर्व मित्राचे धन्यवाद करतो आणि महापालिकेचे आयुक्त यांना सुद्धा आम्ही याचे धन्यवाद मानतो.